आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे या व्हिडिओच्या तिसऱ्या पार्टमध्ये. आतापर्यंत आपण बघितलं मराठ्यांमध्येच झालेल्या कॉन्फ्लिक्ट्सचा इंग्रजांनी याचा फायदा कसा उचलला. जर तुम्ही याच्या आधीचे पार्ट बघितलेले नसतील तर आय बटनवर क्लिक करून किंवा डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर क्लिक करून याच्या आधीचे पार्ट बघून घ्या. याच्या आधीचे पार्ट तुम्ही बघितल्याशिवाय हा पार्ट कदाचित तुम्हाला कळणार नाही आणि जर तुम्ही याच्या आधीचे पार्ट बघितलेले असतील तर सुरुवात करूया या व्हिडिओला. आता याच कारणामुळे सुरुवात होते सेकंड अँग्लो मराठा वॉरची 1803 मध्ये. या वॉरमध्ये शिंदे आणि भोसले पूर्णपणे प्रयत्न करतात मराठ्यांना इंडिपेंडेंट ठेवण्याचे. नंतर होळकर सुद्धा यांच्या सपोर्टला येऊन जातात. आणि दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर इंग्रजांना फक्त पेशवेच नाही तर गायकवाड पण सपोर्ट करत होते. खरं बघायला गेलं तर हा एक असा काळ होता, संपूर्ण मराठा आपल्यातच तुटलेले होते. एका बाजूला शिंदे, भोसले आणि होळकर युद्ध करत होते, तर दुसऱ्या बाजूला ईस्ट इंडिया कंपनी आणि त्याचबरोबर पेशवा आणि गायकवाड पण. तुम्हाला प्रश्न पडला असेल की पेशवांचं तर ठीक आहे, पण गायकवाड ईस्ट इंडिया कंपनीच्या सपोर्टला का होते? तर याचं रिझन हे होतं की 1802 मध्ये गायकवाडला लीडर बनण्यासाठी इंग्रजांनी सपोर्ट केलेला होता. त्यामुळे इंग्रजांची स्टाईलच ती होती की ते ज्यांना सपोर्ट करायचे त्यांच्याकडून पूर्णपणे राईट्स घेऊन टाकायचे आणि त्यांची डिसिजन पॉवर पूर्णपणे आपल्या ताब्यात घेऊन टाकत होते. इंग्रजांचं एक बघायला गेलं तर खूप मोठं एक वेगळाच इतिहास राहिलेला आहे. जसं की आपण ऐकत आलेलो आहे की इंग्रजांनी आपल्या भारत देशावर खूप काळ राज्य केलं. तर ॲक्च्युली आपण एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये समजून घेऊया की इंग्रजांनी भारतात एंट्री कशी केली आणि त्यांनी आपलं वर्चस्व कसं गाजवलं. चला तर पुन्हा आपल्या टॉपिककडे वळूया आणि बघूया पुढं काय झालं. सन 1803 मध्ये बॅटल ऑफ असाय आणि त्याचबरोबर बॅटल ऑफ अरगावमध्ये ब्रिटिश सरकार शिंदे आणि भोसले यांना हरवते. शिंदे सोबत पण एक ट्रिटी साईन केल्या जाते आणि भोसलेंसोबत पण एक ट्रिटी साईन केल्या जाते ईस्ट इंडिया कंपनीकडून. दोन्ही ट्रिटीमध्ये एक कॉमन गोष्ट होती की त्यांना आपल्या टेरिटरीमधला खूप हिस्सा इंग्रजांना शेअर करावा लागला होता. या ट्रिटीमध्ये दिल्ली, आग्रा, बुंदेलखंड आणि अहमदनगरचा एरिया होता आणि त्याचबरोबर गुजरातमधले पण काही पार्ट्स होते जे इंग्रजांकडे चालले गेलेले होते. शिंदे आणि भोसलेंना आपल्या रस्त्यापासून मोकळे केल्यानंतर आता फक्त उरले होते होळकर. यांचं कॉम्प्लेक्स पूर्ण 1805 पर्यंत चाललं, पण त्यानंतर होळकर पण हारले. त्यांच्याकडून पण एक ट्रिटी साईन केल्या गेली आणि त्याचबरोबर सेकंड anglo maratha war संपली. हे वॉर चाललं तब्बल 1803 पासून 1805 पर्यंत. यामध्ये ब्रिटिशला खूप मोठा विजय मिळाला होता. होळकरच्या ट्रिटीनुसार इंग्रजांच्या ताब्यात आजच्या राजस्थानमधला खूप मोठा भाग इंग्रजांच्या ताब्यात गेलेला होता. आणि यात फॅक्ट असा आहे की दुसरे बाजीराव हे इंग्रजांच्या पहिल्यापासूनच सोबत होते, त्यामुळे परत पेशवा बनवल्या जातं दुसऱ्या बाजीरावांना. पण यावेळेस फरक असा होता की हे पेशवा पूर्णपणे आता इंग्रजांच्याच कंट्रोलमध्ये होते. या केसमध्ये प्रॉब्लेम असा होतो की इंग्रज कुठल्याही राजावर कंट्रोल अशाच पद्धतीने मिळवतात, त्यांना त्यांचे राज्य देतात, त्यांना राजा बनवलं जातं, त्यांचे पूर्ण कंट्रोल्स इंग्रज स्वतः घेऊन टाकतात. पण ही गोष्ट काही जास्त वेळ चालण्यासारखी नसते. कुठल्याही राजाला वाटतं की मी माझे निर्णय स्वतः घ्यावेत, ना की कुठल्या दुसऱ्या देशातल्या लोकांचं ऐकायला पाहिजे. तर इथं पण तसंच बघायला भेटलं. पेशव्यांकडून हे त्यांच्या इशाऱ्यांवर चालणं हे शक्य नव्हतं. म्हणूनच सन 1817मध्ये पेशव्यांना कळालं की इंग्रजांचा इरादा तर आपल्या पूर्ण मराठा साम्राज्याला संपवायचं आहे. त्यानंतर दुसरे बाजीराव निर्णय घेतात की एक सिक्रेटली वॉर सुरू करायची, जेणेकरून ब्रिटिशला आपल्या एरियातून बाहेर काढता येईल. आणि या काळात जर बघायला गेलं तर मराठ्यांची पॉवर आणि टेरिटरी खूप कमकुवत होऊन गेलेली होती, कारण की त्या काळात जितकी इन्कम होत होती त्याच्यातला खूप मोठा हिस्सा इंग्रजांच्या वाटेला जात होता. आणि त्याचबरोबर आर्मीमध्ये पण जास्त पॉवर राहिलेली नव्हती, कारण की ते पण जास्तीत जास्त कंट्रोल इंग्रजांचाच होता त्याच्यावर. याच काळात मराठ्यांकडून एक शेवटचा प्रयत्न केला जातो ब्रिटिशांच्या विरुद्ध. पेशवा दुसरे बाजीराव हे होळकर आणि भोसले यांच्यासोबत जाऊन हात मिळवतात. एवढंच नव्हे तर ते अफगाणच्या लीडर आमेर खान यांच्यासोबत पण हात मिळवणी करतात. शिंदे ॲक्च्युली याच्यात पार्टिसिपेट करत नव्हते, पण कालांतराने ते पण याला जॉईन करतात. पण इतक्या वर्षांनी चालत आलेल्या या युद्धामुळे ह्या सगळ्या टेरिटरीज खूप कमजोर पडून गेलेल्या होत्या. आणि तेव्हाच सुरू झाली थर्ड anglo maratha war, आणि त्यामध्ये ब्रिटिश सरकार मराठ्यांना पूर्णपणे संपवून टाकतं. आणि त्याच वेळेस ब्रिटिश हे कन्सिडर करते की कुठल्याच आता पेशवाचा रूल नसेल, पूर्णपणे कंट्रोल्स आता इंग्रजांच्या ताब्यात असतील. दुसऱ्या बाजीरावांना पेन्शनर म्हणून बाजूला टाकलं जातं आणि त्यांना वार्षिक काहीतरी पेन्शन दिल्या जाते आणि ते आता कुठल्याच पॉलिटिक्समध्ये इन्व्हॉल्व नाही होणार आणि ते पेशवा पण नाही बनणार. आणि अशा पद्धतीने मराठा एम्पायरचे अंत होतो. आणि बाकीच्या लीडर्सपासून पण खूप साऱ्या ट्रिटीज बनवल्या जातात. त्यापैकी काही ट्रिटीज अशा आहेत. 1817मध्ये treaty of Poona, 1817 treaty of Gwalior, 1818 treaty of Mandsaur, हे सगळ्या टेरिटरीज आता ब्रिटिश सरकारच्या अंडरमध्ये गेलेले आहेत. त्यानंतर ब्रिटिशकडे अखंड भारताचा पाऊण हिस्सा पूर्णपणे इंग्रजांच्या ताब्यात आलेला होता. खरं बघायला गेलं तर या स्टोरीमधून आपल्याला हे शिकायला भेटतं की जर आपल्या मराठ्यांमध्ये युनिटी पहिले जशी होती तशीच जर राहिली असती तर कोणाचीच हिंमत नव्हती आपल्याला फाईट करण्याची. परंतु आपल्यामध्येच काही कॉन्फ्लिक्ट्स झाले आणि त्याचाच इंग्रजांनी आपल्यावर एक खूप वेगळा फायदा उचलला आणि त्याचमुळे मराठा एम्पायरचा एंड झाला. जसं हे आपल्या मराठ्यांमध्ये बघायला भेटलेलं आहे, तसंच पूर्ण भारत देशाचा इतिहास पण याच पद्धतीने आहे. आतमधल्या काही कॉन्फ्लिक्ट्सचा बाहेरचे लोक कसा फायदा उचलतात हे आपल्या देशाला खूप मोठी शीख भेटलेली आहे. तर म्हणूनच आपण पण या इतिहासाला वाचून युनिटीची व्हॅल्यू समजून घ्यायला पाहिजे आणि आपल्या आपल्यात वाद नाही करायला पाहिजे. सध्या आता इलेक्शनचा टाइम जवळ आलेला आहे, तर एवढीच रिक्वेस्ट करू इच्छितो की भारत देश हा विविधतेने समृद्ध देश आहे. यामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र राहतात. हाच आपला भारत देश आहे जिथं वेगळ्या वेगळ्या रंगाचे वेगवेगळे धार्मिक झेंडे एकाच ठिकाणी सोबत सहखुशीने फडकवले जातात. आणि त्याचबरोबर एक जो झेंडा आहे तो आपला तिरंगा, तो आपल्या जेव्हा हातात येतो तेव्हा छाती खरंच फुगून जाते आणि एक वेगळाच कॉन्फिडन्स आपल्याकडे येतो. मी सगळ्या माझ्या सबस्क्रायबरला हीच रिक्वेस्ट करतो की याच कॉन्फिडन्सला टिकून ठेवा. जाती धर्मात किंवा वेगवेगळ्या कम्युनिटिकल वाद करण्यात खरंच काही अर्थ नाही राहिलेला आहे. आता आपण 2024मध्ये आलेलो आहे आणि यामध्ये खरंच कुठल्याही पॉलिटिकल पार्टीजकडून किंवा कोणाकडूनही जाती धर्माच्या नावाखाली किंवा कुठल्या कम्युनिटीखाली कुठलेच वाद नको व्हायला हवे, कारण की याच्याने जे होतं ते फक्त आणि फक्त नुकसानच होतं. या व्हिडिओमध्ये आपण मराठा एम्पायरचा एंड बघितला, पण भारताचा इतिहास पण याच्यापासून जास्त काही वेगळा नाहीये. ही गोष्ट भारतात पहिल्यापासून चालत आलेली आहे. एक विविधतेने नटलेला एक देश, ज्याच्यामध्ये आपल्या भारत देशात म्हणलं जातं की जहाँ डाल डाल पर सोने की चिडिया करती है सवेरा, वह भारत देश है मेरा. म्हणजे विचार करा की वेगवेगळ्या कम्युनिटीचे लोक इथं एकदम सुखाने नांदत होते, परंतु बाहेरच्या लोकांनी आपल्यातच फूट पाडले, आपल्यातच वाद घडवले आणि त्याचा फायदा त्यांनी करून घेतलेला आहे. आपल्या सबस्क्रायबरला हीच एक रिक्वेस्ट आहे की आपण आपल्या युनिटीमध्येच राहा आणि दुसऱ्या कोणाच्या सांगण्यावरून आपल्यावर जास्त फरक पडू नका देऊ. आणि त्याचबरोबर तुम्ही जर अजूनही कुकू FMचं सबस्क्रिप्शन घेतलेलं नसेल तर नक्कीच खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कुकू FMच्या लिंकवर क्लिक करून आत्ताच सबस्क्रिप्शन करून घ्या. तुम्हाला खूप चांगली सवलत पण भेटणार आहे आणि त्याचबरोबर खूप नवीन नवीन माहिती पण शिकायला भेटणार आहे. आणि या व्हिडिओतून नवीन काही शिकायला भेटलं असेल तर आम्हाला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.